नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय कवसे. नगर परिषद निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। आईबीएल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
वाडी नगर परिषद निवडणुका जाहीर झाली असून राजकीय वातावरण तापायला लागले आहे. सर्वच राजकीय पक्ष मैदानात उतरले आहे. वाडी नगर परिषद निवडणुकीची अखेर घोषणा झाली असून आता शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापायला लागले आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच प्रमुख राजकीय पक्ष म्हणजेच भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट, शिवसेना दोन्ही गट आणि बहुजन समाज पार्टी आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते व कार्यकर्ते मतदार मायबापांच्या भेटीसाठी निघालेले आहेत. शहराच्या गल्लीबोळात मोठी चर्चा व्हायला लागत आहे. निवडणूक कार्यक्रम पुढील प्रमाणे आहे. काय तो निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो संपूर्ण आम्ही तुम्हाला वाचून दाखवत आहे. अर्ज स्वीकारण्याची तारीख आहे दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर. पडताळणी आहे अठरा नोव्हेंबर. फॉर्म परत घेण्याची तारीख आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे अपील नसल्यास पंचवीस नोव्हेंबरला अपील असल्यास. चिन्ह वाटप व उमेदवाराची अंतिम यादी जाहीर होईल सव्वीस नोव्हेंबरला. मतदान दिनांक जो आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजेच मंगळवारी, आणि दुसऱ्या रोजी लगेच मतमोजणी होणार आहे तीन डिसेंबरला बुधवारी. म्हणजे तर आता बघूया वाट निकालाची. निवडणुकीला नेते प्रचाराला निघताना आता नेत्यांना जनता प्रश्न विचारणार. शहरात विकास, पाणी पुरवठा, रस्त्याची दुरवस्था, ड्रेनेज व्यवस्थापन तसेच अन्य प्रश्न सुद्धा या जनतेच्या माध्यमातून विचारले जातील. शहरात निवडणुकी चर्चेच्या रंगत असतानाच मागील पाच वर्ष प्रशासक होते, यावर मतदारामध्ये मोठी चर्चा आहे. आता नगर परिषदेला अध्यक्ष मिळेल, विकास होईल अशी आशाही जनतेमध्ये आहे. भाजपाने पुन्हा सत्तेत येण्यासाठी जोरदार मोहीम सुरू केली असून महाविकास आघाडीने एकत्र येऊन सत्तांतर घडविण्याची तयारी केलेली आहे. तर बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी मतदारांच्या नव्या समीकरणावर भर देत आहे आणि एकत्र येण्याचे संकेत दोन्ही पक्षाचे दिसून येत आहे. वाडीकर आता कोणाच्या बाजूने झुकतील हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहेत. दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानावर सर्वांची नजर असेल, तर तीन डिसेंबरला निकाल कोणाच्या बाजूने झुकतो यावर पुढील पाच वर्षाचे राजकारण ठरणार आहे. तर तीन डिसेंबरची वाट बघूया, नगर परिषदची चाबी कोणाच्या हातात येईल.
तो पुढचा भाग आहे, पण मात्र दोन डिसेंबरला मतदान केंद्रावर जाऊन कोणाच्याही आमिषाला बळी न पडता, न चुकता मतदान करा. तो आपला संवैधानिक अधिकार आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. निवडणुकीच्या बातम्या, मुलाखती आणि ग्राउंड रिपोर्टकरिता आजच डब्ल्यू एच न्यूजला संपर्क करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. धन्यवाद, नमस्कार.